पुण्यातील Kothrud Police Station सध्या सोशल मीडियावर चांगलंच गाजतं आहे. kothrud एरियामध्येच राहणाऱ्या 3 दलित मुलींना याच Police स्टेशनमध्ये, Kothrud Police स्टेशनमध्ये पोलिसांकडनं मारहाण झाली असा त्यांचा आरोप आहे. मित्रांनो, आता हे सोशल मीडियावर हे सगळं कसं घडलं, काय घडलं, सगळा घटनाक्रम सर्वांना आत्तापर्यंत माहीत झाला असेल. मी बिलकुल त्यामध्ये जाणार नाही आहे. माझा मुद्दाच वेगळा आहे आणि त्या मुद्द्याचं कारण असं आहे मित्रांनो की तुम्हाला माहिती आहे की ही जी घटना घडलेले ज्या व्यक्ती आहेत, अगदी ज्यांनी आरोप केलेले आहेत आणि ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत असे जे Police अधिकारी वगैरे असतील, त्यांच्या मनावर ह्या घटनेचा परिणाम खूप लांबपर्यंत राहणार आहे. आणि त्यावरूनच मला असं वाटतं की ह्या घटना टाळता आल्या असत्या का, काही नियम पाळले असते, काही गोष्टी आपण व्यवस्थित केल्या असत्या तर ह्या घटना टाळता आल्या असत्या का? हाच माझा आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यावरच मी आज बोलणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. याचं कारण असं आहे की ही काही पहिली घटना नाही, ह्या प्रकारची ही पहिली घटना नाही आहे आणि दुर्दैवानं ही शेवटची घटनासुद्धा नसणार आहे. तर मित्रांनो, परत असं घडू नये, हे टाळता कसं येईल यावरच मी आज बोलणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ 3 महत्त्वाच्या गोष्टीच्या भोवतीच फिरणार आहे. अर्थात त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तक्रारदार 3 मुली. दुसरी गोष्ट जी आहे की ज्यांच्या विरुद्ध तक्रार केली ते सर्व Police अधिकारी, विशेष करून त्यातली जी महिला Police अधिकारी API प्रेमा पाटील. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट माझी आहे आणि ती म्हणजे ती खोली. मित्रांनो, त्याला तुम्ही महिला सहाय्यक कक्ष म्हणा किंवा हिरकणी कक्ष म्हणा, त्या खोलीमध्ये ही सर्व घटना घडली आहे. त्या खोलीमध्ये पोलिसांनी या 3 मुलींवर अत्याचार केला, मारहाण केली, त्यांचं मानसिक छळ केला, असा जो त्यांच्यावर आरोप लागला गेलेला आहे पोलिसांवर. तर ती तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं म्हणजे ती खोली, ती खोली मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या खोलीमध्ये कुठेही CCTV नाही आहे. मॅडम, तुम्हाला काय वाटतं इथं CCTV का नाही आहे?
महिला कक्ष असल्यामुळे कदाचित त्याला लावलं नसणार. बाकी आमचं सर्व Police स्टेशन हा आमचा CCTV surveillance.
याच मुद्द्याच्या भोवती माझा हा सर्व व्हिडिओ आत्ता आहे. आता त्यातल्या सगळ्यात पहिल्या गोष्टीवर मी येतो की तिघी तक्रारदार महिला आहेत, त्यांनी अशी सरळ तक्रार केलेली आहे की आम्हाला kothrud Police स्टेशनच्या पहिल्या मजल्यावर असणाऱ्या ह्या खोलीमध्ये नेण्यात आलं आणि तिथं आम्हाला प्रश्न विचारताना आम्हाला मारहाण करण्यात आली, आमच्यावर अन्यायकारक असे आरोप करण्यात आले, आम्हाला वेगवेगळी नावं ठेवण्यात आली, आम्हाला जातीवाचक बोलण्यात आलं वगैरे वगैरे वगैरे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या तिघींनी तो आरोप केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे की कुणावर आरोप केला तर तिकडे उपस्थित असलेले Police कर्मचारी, त्याच्यामध्ये एक दोन Police पुरुष कर्मचारी आहेत, काही महिला कर्मचारी आहेत. पण मुद्दा मी फक्त एक नाव आता तुमच्यासमोर ठेवतो आहे आणि ते म्हणजे महिला API police अधिकारी प्रेमा पाटील मॅडम. तर हे का मी म्हणतोय हे आता मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, बरोबर 10 फेब्रुवारी 2025ला, म्हणजे साधारणतः आत्तापासनं एक 6-7 महिन्यापूर्वी, 7 महिन्यापूर्वी मी स्वतः API प्रेमा पाटील मॅडमना ह्याच कक्षामध्ये एका वेगळ्या कारणासाठी भेटायला गेलो होतो. मित्रांनो, त्याचा व्हिडिओसुद्धा मी तो टाकलेला आहे, तोही माझ्या दुसऱ्या चॅनलवर TV10 अनकटवर जसा आहे तसाच्या तसा मी तो टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मला बॉडी कॅमेरा मी लावून जात असतो Police स्टेशनमध्ये आणि तिकडची एकंदर माहिती विचारत असतोय आणि ती लोकांपर्यंत पोचवत असतोय. त्यानिमित्ताने मला त्यावेळी API प्रेमा पाटील आणि त्या कक्षामध्येच त्यांच्याशी बोलण्याचा मला प्रसंग आला आणि तो मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. कृपया करून तो व्हिडिओसुद्धा सर्व बघा. साधारणतः 18-19 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये मी का बघा म्हणतोय तर सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्येच मुद्दा दडलेला आहे, तो म्हणजे मी तिथे डायरेक्टली API प्रेमा पाटील ज्या मॅडम आहेत त्यांना मी अशी रिक्वेस्ट केली होती की या खोलीमध्ये CCTV असायला हवा, CCTV असायला हवा आणि तो तिथं का नाही आहे आणि त्यांचं व्यक्तिगत मत काय आहे की ते CCTV असायला हवा का नको आणि तुम्ही तो कधी बसवणार, हे सर्व प्रश्न मी त्यांना विचारले होते. तर त्यामुळं हे फार महत्त्वाचं ठरतं की जर तुम्ही असं विचार करा की जर आज तिथे CCTV असता जर CCTV असता तर पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले तिकडे उपस्थित असलेले व्यक्ती, त्या एरियामध्ये त्या खोलीमध्ये उपस्थित असलेले व्यक्ती जर CCTV आहे हे जी जाणीव असेल तर कुठलीही चुकीची गोष्ट करत नाहीत. मित्रांनो, इथे हा दुसरा पॉईंट असाही येतो की जर एखाद्या खोलीमध्ये CCTV नसेल तर तिकडे जे कोणी व्यक्ती जात आहे त्यांना कुठलीही प्रकारची शंका असेल तर त्यांनी स्वतः तिथं शूटिंग घेऊ शकतात. म्हणजे ह्या ज्या तीन महिला किंवा तीन मुली ह्या ज्या त्या खोलीमध्ये त्यांना प्रश्न विचारायला गेले होते तर त्यांच्यापैकी कुणी जरी तो जर शूटिंग काढलं असतं तर सगळ्यात महत्त्वाचा त्यांच्याकडे तो पुरावा राहिला असता. ह्याचं कारण असं मी सांगतो मित्रांनो, कारण का त्या तिघी मुलींनी आरोप केले की त्यांना मारहाण झाली, पण मित्रांनो त्यांच्या मेडिकल रिपोर्ट जो आलेला आहे त्यांनी तो दोन प्रकारे रिपोर्ट केलेला आहे. पहिल्यांदा प्रायव्हेट केलेला आहे आणि त्यानंतर ससूनमध्ये ऑफिशियली ज्याला गव्हर्नमेंट रिपोर्ट म्हणतात तेही केलेलं आहे. पण प्रायव्हेटमध्ये सुद्धा तेच आलेले आणि गव्हर्नमेंटमध्ये आलेलं आहे की त्यांच्या शरीरावर कुठंही मोठ्या प्रमाणात तर सोडा, छोट्या प्रमाणातसुद्धा मारहाणीचे चिन्ह दिसत नाही. तर अशा वेळी मित्रांनो असा प्रश्न उद्भवतो की मग त्यांना मग खरोखर तिथं मारहाण झाली का नाही झाली याच्याबद्दल शंका निर्माण होते. आणि बहुतेक ह्याचमुळे पोलिसांनीसुद्धा त्यांनी स्पष्ट त्यांचा रिपोर्ट दिला.
या तक्रारीचे अनुमोदन केले असून प्रथम दर्शनी घडलेली घटना घटनाक्रम व वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथम दृष्टी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्याने भारतीय न्याय संहिता व इतर
त्यांच्यावर जेव्हा FIR दाखल करा असा आग्रह धरण्यात आला होता त्यावेळी त्यांनी एक पत्र सादर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की प्राथमिकदृष्ट्या आम्हाला अशी कुठलीही घटना घडली असं वाटत नाही. की त्या खोलीमध्ये काय घडलं, त्या खोलीमध्ये नक्की काय घडलं हे फक्त ह्या तीन जे तक्रारदार मुली आहेत ते आणि तिकडं उपस्थित असलेले कुणी असतील, मग ते काही कर्मचारी होते किंवा नव्हते, तिकडे त्या खोलीमध्ये उपस्थित असलेल्या लोकांनाच माहीत आहे. आणि हे न्यायालयामध्ये दोन्ही बाजूचं झालंय का नाही झालं हे सिद्ध करता येत नाही. त्यासाठी फक्त त्याचं चित्रीकरण जर असतं आणि CCTVमध्ये चित्रीकरण झालं असतं तर हे दोन्ही पार्टीला अतिशय सोपं आणि सोयीचं झालं असतं, असं माझं मत आहे. त्यामुळं मी म्हणतो मित्रांनो की जसं तक्रारदार माझ्या ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे आहेत, ज्यांच्यावर आरोप झालेत ते महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर ती खोलीही खूप महत्त्वाची आहे की तिथं CCTV नव्हता.
त्या मुलीला मुद्दाम ठरवून CCTV नसलेल्या रूम मध्ये मुद्दाम नेऊन.
म्हणूनच पोलिसांनासुद्धा अशी काही घटना घडली नाही याचा पुरावा द्यायला त्यांना वेळ लागला, कारण का बाकी पूर्ण Police स्टेशनमध्ये सगळीकडे CCTV आहे, त्या खोलीमध्ये फक्त CCTV नव्हता. आणि महिलांनासुद्धा मेडिकल रिपोर्ट करायची सुद्धा गरज नव्हती. जर त्यांना मारहाण झाली असेल किंवा असती तर त्यांना फक्त ते CCTV मिळालं असतं किंवा त्यांनी जर ते शूटिंग घेतलं असतं तर तो पुरावा म्हणून सादर करता आला असता. आता प्रॉब्लेम असा आहे की महिलांनी ते मेडिकल रिपोर्टमध्ये तर त्यांच्या आलेले आहे की त्यांना कुठल्या प्रकारची मारहाण झालेली नाही आहे, त्यामुळे हे सुद्धा प्रकरण पोलिसांच्याकडे जास्त झुकत आहे. आणि त्यामुळं काय होतं आहे की कोर्टातसुद्धा हा मुद्दा विचारला जाणार आहे की या म्हणजे तुम्हाला म्हणजे जे काही मेडिकल रिपोर्ट आहे, हा मेडिकल रिपोर्ट एक असा गोष्ट असतो ज्याच्यामध्ये मारहाण झालेली आहे, हे झाली आहे का नाही झाली हे सिद्ध होतं. तर प्रथमदर्शनी तर असं दिसतंय की त्यांच्यावर म्हणजे नजीकच्या काळामध्ये मारहाण झाली नव्हती. तर अशा वेळी परत हाही प्रश्न येतो की जर मारहाण झाली नव्हती आणि त्यांनी जे आरोप केले होते पोलिसांवर म्हणा किंवा प्रेमा पाटील यांच्यावर आरोप केले होते, तर कमीत कमी मग ते प्रेमा पाटील यांनासुद्धा ते त्या निर्दोष आहेत हे सिद्ध करणं आत्ताही अवघड आहे. पण जर CCTV असता तर हे फार त्यांना अतिशय सुखकर आणि सोयीचं झालं असतं. म्हणून मित्रांनो, आता हे तुम्हाला मी सांगितले, ह्या तिन्ही गोष्टी जर धरून मी सांगितलेलं आहे. माझा व्हिडिओ आहे तिथं जो 10 फेब्रुवारी 2025ला मी काढला होता, ज्यावेळी ही घटना घडली सर नव्हती त्यावेळी मी म्हटलं होतं की ह्या खोलीमध्ये CCTV असायला पाहिजे. त्यावेळी ना मला माहीत होतं ना API प्रेमा पाटील यांना माहीत होतं की ह्याच खोलीमध्ये पुढे 7 महिन्यानंतर काही घटना घडणार आहे आणि त्यामुळे दोन्ही पक्षकारांना, तक्रारदारांनासुद्धा आणि ज्यांच्यावर तक्रार झालेली आहे त्यांनासुद्धा ते सिद्ध करणं अवघड झालं आहे. तर आत्तासुद्धा आम्ही तेच म्हणतो की जिथे शक्य असेल तिथे, आता Police त्याचं कारण असं देतात की हिरकणी कक्षामध्ये शूटिंग किंवा घेता येत नाही किंवा CCTV लावता येत नाही, कारण का तिथं महिलांच्या प्रायव्हसीचा प्रश्न येतो की आई आपल्या लेकराला स्तनपान तिथे करण्यासाठी सुद्धा ते कक्ष वापरला जातो. तर याची काही काळजी घेऊन जिथे जमेल तिथं CCTV लावावा या मुद्द्याच्या मागं मी आहे. हाच माझा या आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण का Police स्टेशनमध्ये पोलिसांना इतके अधिकार असतात, त्यांच्याकडनं चांगलंही होत असेल किंवा चुकीचंही होत असेल ते सर्व CCTVवर यायला पाहिजे या मताचा मी आहे.
हाच माझा मुद्दा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला हा कसा वाटला आणि आता तुम्हाला असं वाटतंय का की सर्व Police स्टेशनच नाही तर इवन सरकारी कार्यालयामध्ये जिथे अधिकारी काम करतात का नाही करतात, ते काम कसं करतात, भ्रष्टाचार करतात का नाही करतात, या सगळ्याचं पुरावा सामान्य नागरिकाच्या हातातसुद्धा राहायला पाहिजे. त्यामुळे कमीत कमी सरकारी कार्यालयामध्ये स्वतःहून सरकारकडनंच सर्व कार्यालयामध्ये CCTV हे बसवले गेले पाहिजेत आणि त्याचबरोबर नागरिकांना शूटिंग करायची परवानगीसुद्धा मिळायला पाहिजे अशा सर्व सरकारी कामामध्ये, आणि त्याला न्यायालयाकडनंसुद्धा पूर्ण सपोर्ट आहे. तर हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. यामध्ये मला असंही वाटतं की पोलिसांनीसुद्धा स्वतःच्या सुरक्षेसाठी स्वतःवर असे कुठलेही आरोप येऊ नयेत, कुठलेही आरोप येऊ नये आणि त्यांच्याकडनं चुकीची गोष्टसुद्धा घडू नये यासाठी सुद्धा त्यांनी CCTV लावून तर घ्यायलाच पाहिजे. पण जर काही कारणानं CCTV नसतील किंवा असलेले CCTV बंद असतील तर त्यांनी स्वतः शूटिंग घ्यायला पाहिजे, जे त्यांनी पुरावा म्हणून स्वतःकडे ठेवून आणि समोरच्या व्यक्तीलासुद्धा द्यायला हवं. आणि चुकीचं काही काम करू नये कॅमेऱ्यावर किंवा कॅमेऱ्याच्या मागेसुद्धा. ह्याच्यावर आणखीनसुद्धा माझं असं म्हणणं आहे की समजा कुणाला तुम्ही प्रश्न विचारायला बोलवत असाल, तुम्ही कुणी असू द्या, तो आरोपी असू द्या किंवा संबंधित अगदी साक्षीदार असू द्यात, तर त्यांनाही ती जी कल्पना द्यावी की तुमचं आम्ही साक्ष घेणार आहे, तुम्हाला मी काही प्रश्न विचारणार आहे, तुमचा तो जो बेसिक अधिकार आहे की तुम्ही याचं चित्रीकरण करू शकता, ते तुम्ही कृपया तुमच्या कुठल्याही मोबाईलनं करा, कॅमेऱ्यानं करा, पण हे करा आणि तुमच्याकडेही त्याची कॉपी ठेवा आणि आम्हालाही ती द्या. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ यावरच होता. तुम्हाला याच्यावर काय कॉमेंट करायचं, आणखीन काय सूचना सल्ला द्यायचा असेल तर कृपया खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे कॉमेंट्स द्या. पुढच्या वेळेस आम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर आणू. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.